जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त मोजे मायणीकरांचे पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये ज्या वेळेस आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आणि खरसुंडीकरांचा बब्या गटाला पाहण्यासाठी खालती जातात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सकाळपासून लाईव्ह चालू होतं. लाईव्हचा आकडा होता हजार, बाराशे, तेराशे, लय तर पंधराशे पर्यंत गेला होता. परंतु आत्ता या लॉटला आकडा गेला आठ हजाराकडं. कारण सुद्धा तसंच आहे, ज्यानं या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असंख्य जणांच्या हृदयावरती अधिराज्य केले आणि करतोय असा बकासूर वळलाय गडी क्रमांक सदतीस मध्ये. क्रमांक सदतीस सुटला. या.